महिनाभर झाला आंघोळ नाही केली मी.
असं आहे का?
हा.
बर, तू इथे आंघोळीला हा, येणार आंघोळीला?
हा, येणार.
बर, साबण कुठला घेणार ग?
हमाम.
हमाल घेती?
ए, हमाम.
हमाम साबण. आणि कपडे काय घेणार ग?
अगं बाई, कपडे घेतले, नारळ घेतला, फुल घेतले, अगरबत्ती घेतली आणि निघाले.
हा, देवाच्या पूजे निघाले आंघोळीला.
हा,
नंबर दोन. अगं तू आंघोळीला येणार का?
येणार ना.
बर, साबण कुठला घेणार?
साबण.
हा, मोती घेती.
मोती.
आणि कपडे काय घेणार ग?
गाऊन घेते, गाऊन.
चांगला फिट घे, नाही तर आपल्याला आ,
काष्टा घातला की उडी टाकायची.
असं आहे का? आणि देवाच्या पूजेला काय घेणार?
अगं, गुलाबाची फुलं घेते.
गुलाबाची फुलं घेते.
चालली मी आंघोळीला.
आंघोळीला. नंबर तीन. हा, तू आंघोळीला येते का?
येणार की.
बर, साबण कुठला घेणार ग?
मी मी साबण घेतलाय संतूर.
हा, संत्याला घेते तू?
संध्याला कशासाठी? माझं पांढरं घासासाठी का? अगं, साबणाचं नाव आहे संतूर.
संतूर.
हम्म.
हा, कपडे काय घेणार ग?
कपडे कपडे घेतले तुला लाचा लाचा.
हा, लाचा घेतला.
हं.
आणि देवाच्या पूजेला काय घेणार?
देवाच्या पूजेला नारळ, फूल, हार, अगरबत्ती आणि थोडस सेन.
शेण घेती?
सेन घेते. अगं, तिथं गेल्यावर आपल्याला सडा साबण करायला नको का?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा हा, झाली तयारी, येते अंग.
हा हा, निघाले आंघोळीला. ए पूर हो, हा, जायचं का?
काय ग? जायचं?
जायचं का आंघोळीला?
सगळ्या पोरीला विचारले का नाही?
हा, विचारलं की ग.
तू येते का नाही?
इथे आंघोळीला.
मग
मी साबण कुठला घेऊ ग?
कुठला घेते बघ ना.
ए, असं करती, माझी गरब गरीब परिस्थिती आहे.
काय ग? मग
हा, माझ्याकडे काय साबणाला पैसे नाहीत.
नाही.
मग मी असं करती, तुमच्याच फेसावर भागवती.
हा, अगं ए, आमच्या पेसावर साबणावर म्हण.
का ग? हो, साबण. ए, मी एकदम फर्स्ट क्लास पैकी साबण घेते.
कोणता ग?
संडा साबण.
ए,
का ग?
अगं ही कोणता?
सनलाईट साबण घेते जुन्या पद्धतीचा.
सनलाईट म्हण. हा
हा, आणि कपडे माझ्या नवऱ्याची अंडरपॅन्ट घेते.
हा, कशाला?
हा, कपडे मला आंघोळीला आंघोळीला नको का मला?
तुला साडी बिडी नाही का?
अगं साडी नाही, माझी गरीब परिस्थिती आहे बाई.
मग असं आहे का?
हा, आणि देवाच्या पूजेला खडी साखर, अगरबत्ती, पेढा आणि थोडस शेण घेणार.
बर. हा, शेण कशाला?
शेण आपली आंघोळ झाल्याच्या नंतर तिथं सडा सारवण करायची, रांगोळी काढायची, व्यवस्थित देवदेव देवपूजा करायची आणि आपलं निघून यायचं.
हा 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 हा, करायची. हा, चला.
पण जायचं कसं आंघोळीला?
कसं जायचं?
चला.